समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी पंचशील नगर, तालुका पलूस येथे विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. भिलवडी येथील अनुयायांनी अंकलखोप येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळी अभिवादन करून भीमज्योत प्रज्वलित करून भिलवडी येथे आणली. या भीमज्योत प्रेरणा रॅलीमध्ये मुलींनीही सहभाग घेतला. त्यानंतर गावातील विविध क्षेत्रातील प्रमुख व मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीत भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच तब्बल 20हून अधिक वर्ष आपल्या बैलगाडीतून बाबासाहेबांची जयंती मिरवणूक काढणाऱ्या मोहन टकले यांचे काही दिवसांपूर्वी निधन झाल्याने त्यांना श्रद्धांजली वाहून त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच भिलवडी गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल शबाना हारून रशीद मुल्ला यांचा स्वागतपर सत्कार करण्यात आला. यावेळी बीडी पाटील, संजय मोरे सर, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, ऋषी टकले, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी मनोगत व्यक्त करून विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. सायंकाळच्या सुमारास भीम जयंती मिरवणूक सोहळ्यास जल्लोषात सुरुवात करण्यात आली. सवाद्य निघालेल्या या मिरवणुकीत अबालवृद्धांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यामध्ये महिला व तरुण मुलींची संख्या उल्लेखनीय होती. सर्वांनी शुभ्र वस्त्रे परिधान केली होती. तरुणाईसह लहान मुलांनी निळे फेटे, निळ्या ओढण्या, निळ्या टी शर्टसह निळ्या टोप्या घातल्या होत्या. अनेकांनी हातात घेतलेले मोठेच्या मोठे निळे झेंडे, जय भीमच्या घोषणा व वाद्यावरती बाबासाहेबांची गौरव गाणी, विद्युत रोषणाई व फटाक्यांची आतषबाजी या सर्वांमुळे भिलवडी येथील वातावरण भीममय झाले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाचं महत्व काय आहे हे आज त्यांच्याकडे बघून अख्ख्या विश्वाला कळतंय की शिक्षणामुळे काय होऊ शकतं. बराचसा समाज मागासलेला आहे, अज्ञान आहे. त्यामुळं शिक्षण जर घेतलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यात प्रगती होईल, तुम्ही काहीतरी पुढे जाऊ शकता. संघटितपणे तुम्ही जर एखादा संघर्ष केला, एकट्याने संघर्ष करणं आणि संघटित होऊन संघर्ष करणं याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि त्याच्यामध्ये जर ज्ञानाची साथ असेल आणि संघटित होऊन एखादा जर संघर्ष आपण केला तर नक्कीच कोणावरही अन्याय होणार नाही आणि त्या अन्यायाला नक्कीच वाचा फोडली जाऊ शकते आणि त्याचं जीवन नक्कीच शिक्षणामुळं आणि या संघर्षामुळे नक्कीच उज्ज्वल होऊ शकतं. बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की जो शिक्षण घेतो शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. एवढं मोठं महत्व त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. तर आपण देखील समाजातले जे विविध घटक आहेत, आपल्या मुलांना चांगल्या शाळेत शिकवा. आता लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये शिक्षणाचं जे महत्व आहे ते पटवून द्या. बऱ्याच वेळा कामानिमित्त किंवा कुठल्याही गोष्टीमुळे तुम्ही मुलांकडे दुर्लक्ष होतं शिक्षणासाठी, तर तसं न होता शिक्षणासाठी त्यांना जे काही उपाययोजना कराव्या लागतील त्या करा. या
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.